मित्रांनो, आपली जी इंग्लंड विरुद्ध टेस्ट सिरीज होणार आहे वीस जूनपासून, त्याच्यासाठी काल सिलेक्शन कमिटीने आपली जी एटीन मेंबर्सची, एटीन स्क्वॅडची टीम डिक्लेअर केली. आता जेव्हा टीम डिक्लेअर केलेली आहे आणि शुभमन गिलला कॅप्टन म्हणून सिलेक्ट केलेलं आहे, आता बऱ्याच रिॲक्शन्स येत आहेत. तर काही जणांचं म्हणणं आहे की या प्लेअरला का बरं घेतलं, त्या प्लेअरला का बरं घेतलं नाही. आणि आता काही लोक I P एलची नेमकी कोणत्या टीममधले किती प्लेयर्स घेतले त्याच्याबद्दलही बोलत आहेत. या टीम ह्या I P एलच्या टीममधून जास्त प्लेयर्स घेतले, त्या I P एलच्या टीममधून कमी प्लेयर्स घेतले, याला फेवर केलं, त्याला फेवर केलं. तर बघूयात नेमकी कोणत्या टीममधून किती प्लेयर्स घेतलेत हे एकदा बघूयात. आता सगळ्यात जास्त जे प्लेयर्स घेतले ते गुजरात टायटन्समधून घेतले. गुजरात टायटन्समधून पाच प्लेयरची निवड झालेली आहे. फाईव्ह प्लेयर्सची निवड ही टेस्ट टीममध्ये झालेली आहे गुजरात टायटन्समधून. त्याच्यामध्ये कोण कोण आहे? त्याच्यामध्ये आहे शुभमन गिल आहे, साई सुदर्शन आहे, मोहम्मद सिराज आहे, वॉशिंग्टन सुंदर आहे आणि प्रसिद्ध कृष्ण आहे. ही पाच जण आहेत गुजरात टायटन्समधून. त्याच्यानंतर आहे तीन प्लेयर्स. तीन प्लेयर्स हे लखनौ सुपर जायंट्स एल एस जीमधून घेतलेले आहेत. आता लखनौ सुपर जायंट्समधून कोणाला घेतलं? रिषभ पंत, शार्दुल ठाकूर आणि आकाशदीप. त्याच्यानंतर तीन जण आहेत दिल्ली कॅपिटल्समधून. दिल्ली कॅपिटल्समधून आहेत के एल राहुल, करुण नायर आणि कुलदीप यादव. हे तिघ जण दिल्ली कॅपिटल्समध्ये आहेत. त्याच्यानंतर राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्समधून दोन जणांना घेतलंय. राजस्थान रॉयल्समधून आहे यशस्वी जयस्वाल आहे आणि ध्रुव जुरेल आहे. हे दोघं जण राजस्थान रॉयल्समधून. त्याच्यानंतर सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादमध्ये एकच जण आहे, नितीश कुमार रेड्डी. त्याच्यानंतर पंजाब किंग्स. पंजाब किंग्समधून सुद्धा एकच आहे, अर्शदीप सिंग. त्याच्यानंतर आहे C S K. C S K मधून सुद्धा एकच आहे, रवींद्र जडेजा. आणि मग मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्समधून सुद्धा जसप्रीत बुमराह एकटाच आहे. तर कोल कोलकाता नाईट रायडर्स के के आर, त्याच्यातून एकही प्लेअर नाही. आणि आर सी बी सुद्धा, रॉयल चॅलेंजर्स बँगलोरमधून सुद्धा एकही प्लेअरला घेतलेलं नाही. त्यामुळे काही जण काय म्हणतात की गौतम गंभीर हा के के आरला फेवर करतो, पण तसं काही दिसत नाही. टेस्ट टीममध्ये के के आरचा एकही प्लेअर नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एखाद्या टीमला खरंच फेवर केलेलं असेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.